काय करताय तुम्ही? काय करताय तुम्ही? डाळ आणि तांदूळ निवड. बर, काय आहे हे तुझ्या प्लेटमध्ये? काय आहे ग?
डाळ आणि तांदूळ.
कशाची डाळ आहे?
मग
मसूरची डाळ. कशाची डाळ आहे? हा, काय करायचं, या तांदळातली डाळ बाजूला काढायची. आपण मिक्स केली की नाही डाळ? तांदळातली डाळ बाजूला वाटीत काढायची आणि स तांदूळ एकीकडे आणि डाळ एकीकडे असं वर्गीकरण करायचं.
काढायची. काढायची.
बघा, ही किती मन लावून करतेय. नाव काय तुझं? आदिता. चला, कोपऱ्यात कोण बसलाय तिकडं? चल ये इकडं खाली, खाली ये. हम्म, मन लावून काम चाललंय. आणलं का? बर, दे इकडं. कृष्णा, ताटवर ठेव, बेंचवर ठेव ताट. कुणाचं सांडलं? छान. कोण कोण आहे तिकडे? इकडं बघा, इकडं बघा सगळ्यांनी. राजवीर.